हे सर्व डबे फराळाचे आहेत. या सर्व डब्यांमध्ये फराळ भरलेला आहे. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं लक्ष्मीपूजनाच्या दिवशी. माझं हे लक्ष्मीपूजन करून झालेलं आहे. तुम्हा सर्वांना लक्ष्मीपूजनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता तुळशीजवळ आणि आपल्या दरवाजाच्या इथे सर्व दिवे लावून घेते.
साईडला नाही जाईल तिकडे.
बाहेर खूप छान पाऊस पडतोय. पावसाच्या आवाजासोबत फटाक्यांचा आवाज आणि आपल्या म्युझिकचा आवाज, खूप मस्त कॉम्बिनेशन आहे.
इथे एक रील शूट केलं आहे, तर त्याचा हा व्हिडिओ आहे. आणि आता फराळ करायचा टाईम. इथे अहो फराळ करतायत. त्यानंतर मग आम्ही दोघांनी मिळून फराळ केला. आणि इथे पण एक छोटीशी रील शूट केले, तर त्या रील तुम्हाला लवकरच पाहायला मिळतील. तर आत्ता इथेच थांबते, लवकरच भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.